नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, बाबासाहेब आगे या बीड जिल्ह्यामधील तरुणाचा हत्येचा व्हिडिओ आपण कालपासून पाहत आहोत, परंतु यामागचे कारण अजून सुद्धा काही जणांना स्पष्ट झालेले नाहीत. काही तर्क वितर्क लावले जात आहेत की देवाणघेवाणीमुळे झालेला आहे किंवा अनैतिक संबंधामुळे झालेला आहे, अशा प्रकारचे बरेच तर्क वितर्क लावले जात आहेत. परंतु आता याचीच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती सांगणार आहे की नेमकं हे प्रकरण घडलं कशामुळे आहे, झालं काय आहे आणि या हत्येच्या पाठीमागचे तीन कारण तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच घटना घडतात आणि त्यामधील संतोष देशमुख प्रकरणाची जी हत्या झाली संतोष देशमुखांची, त्याची चर्चा अवघ्या देशभरात चालताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि महाराष्ट्र एक हळहळून गेला होता. परंतु ज्यावेळेस पासून संतोष देशमुखांचं प्रकरण पुढे आलेलं आहे त्यावेळेस पासूनची आता बीड जिल्ह्यातून हत्याकांडामधील येणारी ही तिसरी घटना आहे आणि ज्या घटना घडतात त्या अतिशय दुःखदायक, धक्कादायक आहे. परंतु आता babasaheb aage या व्यक्तीचा काल खून करण्यात आलेला आहे आणि भर जिथं की लोकांची अगदी वर्दळ आहे त्या वर्दळीमध्ये हा खून करण्यात आलेला आहे. परंतु लोकांनी कुठेही त्या खुनामध्ये दखल घेतली गेली नाही, वाचवण्याचा प्रयत्न देखील केला गेला नाही, हे आपण कालच्या त्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आणि ज्यावेळेस त्या तरुणाची किंवा त्या व्यक्तीची हत्या करण्यात आली, babasaheb aage असं त्या तरुणाचं किंवा त्या व्यक्तीचं नाव होतं आणि babasaheb aage जे होते ते ग्रामपंचायत सदस्य होते आणि ते भाजपचे कार्यकर्ते सुद्धा होते. तर त्यांची हत्या का झाली? तर काल असंच कारण आलं की त्यांची हत्या ही पैशाच्या देवाणघेवाणीमुळे झालेली आहे. त्यांचा काहीतरी जुना वाद होता, पैसे होते आणि त्या पैशामुळे त्या babasaheb aage नावाच्या व्यक्तीची हत्या झालेली आहे, अशा प्रकारची माहिती काल सांगण्यात आली. परंतु त्याचं कारण ते स्पष्ट झालं, ते म्हणजे ज्या वेळेस पोलिसांनी खरी माहिती दिली आणि पोलिसांनी या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थानं उघडकीस आणलं की त्या व्यक्तीने नेमकं पोलिसांना काय सांगितलं, तर पोलीस ज्या वेळेस सांगत होते त्यावेळेस आरोपी नारायण फफाळ याने babasaheb aage नावाच्या व्यक्तीचा खून केला आणि नारायण फफाळ हा चालत पोलीस स्टेशन मध्ये गेला. म्हणजे हा खून कुठे झाला तर माजलगावमध्ये स्वामी समर्थ मंदिर जेथे होतं, स्वामी समर्थाच्या मंदिराच्या अलीकडच भाजप कार्यालय होतं आणि भाजप कार्यालयामध्ये babasaheb aage हे एका व्यक्तीला भेटायला गेले होते आणि भाजप कार्यालयामध्ये काहीतरी कामानिमित्त babasaheb aage हे भेटायला गेले होते.
आणि ज्यावेळेस हे भेटायला गेले होते त्यावेळेस नारायण फपाळ सुद्धा त्यांच्या पाठीमागेच कोयता घेऊन हिंडत होता. अगदी शर्टच्या मागे त्यानं कोयते लपवून ठेवलेलं होतं. आणि भाजप कार्यालयामध्ये ज्यावेळेस बाबासाहेब आगे होते त्यावेळेस नारायण फपाळ हा सुद्धा शेजारीच एका दुकानामध्ये दडून बसलेला होता आणि तो वाट पाहत होता की बाबासाहेब आगे नेमके कधी बाहेर येतात आणि मी कधी त्यांना मारतो, अशा प्रकारची तो वाट पाहत होता. आणि ज्यावेळेस बाबासाहेब आगे हे बाहेर आले त्यावेळेस त्यांच्यावर चाकूने म्हणजे त्याच्याकडे जो कोयता होता त्या कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु बाबासाहेब आगेंनी तो पहिला वार चुकवला होता. पहिला वार ज्यावेळेस बाबासाहेब आगेंनी चुकवला त्यावेळेस बाबासाहेब हे पळू लागले, परंतु नारायण फपाळ यांनी त्यांना गाठलं आणि त्यांच्या अंगावर सपासप वार केले आणि त्यांना तिथंच ढेर केलं. अगदी त्यांचा मृतदेह बऱ्याच वेळ तिथं पडलेला होता, तरी सुद्धा त्या मृतदेहाकडे लोक परंतु गेले, परंतु त्यांना वाचवण्याचा प्रयत्न तिथल्या लोकांनी कुणीही केला गेलेला नाही, हे आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आणि त्या या सगळ्या घटनेचं ज्यावेळेस कारण समोर आलं त्यावेळेस त्या व्यक्तीनं त्या पोलिसांमध्ये फिर्याद देताना असं सांगितले की मी त्या बाबासाहेब आगे नावाच्या ग्रामपंचायत सदस्याचा खून केला गेलेला आहे आणि तो कशामुळे केला तर माझ्या बायकोचे आणि त्या बाबासाहेब नाव आगे नावाच्या व्यक्तीचे हे लग्ना अगोदरचे संबंध होते आणि लग्ना अगोदरचे संबंध आतापर्यंत सुद्धा त्यांचे टिकून होते. मी त्यांना बऱ्याच वेळेस समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब आगे नावाच्या व्यक्तीला मी बऱ्याच वेळेस समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही आमच्यामध्ये पडू नका, आमच्या बायकोकडे तुम्ही असं काही वाईट दृष्टीने बघू नका, असं बऱ्याच वेळेस समजावून सांगितल्यानंतरही बाबासाहेब आगे नावाचा व्यक्ती काही ऐकत नव्हता. म्हणून माझा नाईलाज झाला आणि मला संताप आला, मला राग आला आणि मी रागाच्या भरात त्या व्यक्तीला संपवून टाकलं आणि नष्ट केलं. अशा प्रकारची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. आणि या प्रकरणामध्ये आता सखोल चौकशीसाठी आरोपीला चार दिवसाची पीसीआर पोलीस कोठडी सुद्धा देण्यात आलेली आहे. न्यायालयाकडून, माजलगाव न्यायालयाकडून ही सुनावणी करण्यात आलेली आहे. आणि आपण पाहत असतो की अनैतिक संबंधातून बऱ्याच अशा हत्या होतात, तरी सुद्धा लोक अनैतिक संबंधाच्या पाठीमागे असतात आणि अशा प्रकारचं कृत्य करून कुठंतरी आपलं आयुष्य खराब करण्याचं काम लोकांकडून होत राहत असते. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि बाबासाहेब आगेंच्या खुनाच्या माहितीबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.